नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे 31 डिसेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा लागण भाकड म्हैस बाजार दाखवतोय मित्रांनो. तर धुळेचा बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला 2 महिन्यापासून तर 3-4 महिन्यापर्यंतच्या गाभण म्हशी तुम्हाला आपण दाखवणार आहोत. आज स्पेशल बाजार भरलेला असतो मित्रांनो, लागण म्हशींचा वेगळा भरलेला असतो, दुधांचा म्हशींचा बाजार वेगळा भरलेला असतो मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले बरेच शेतकरी मंडळी मित्रांनो, तर त्यांना चॅनलला सबस्क्राईब करत नाही ते तुम्ही व्हिडिओ, सर्व व्हिडिओ आपले शेतकरी बघत असतात मित्रांनो, लाईक पण करतात काही शेतकरी, पण तुम्ही काही लोक आहेत मित्रांनो शेतकरी ते चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला समजत नसेल तर एखादा ज्याच्याकडे मोबाईल आहे मित्रांनो, चांगला कोणाला मोबाईल समजतं त्याला विचारून बघायचं की सबस्क्राईब कसं करायचं चॅनलला. कसं आहे मित्रांनो, तेवढीच ती मला मदत होते, तीच मदत तुमच्याकडून मला हवी आहे मित्रांनो, बाकीचं काहीच नाही. फक्त चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओ लाईक करत जा. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहोत. तर मित्रांनो बाजार बघा तुम्ही, आता फुल असा बाजार भरलेला आहे. या बाजारामध्ये तुम्हाला लागण जे आहेत मित्रांनो म्हशी, त्या म्हशींचा इकडं स्पेशल बाजार भरलेला असतो. पुढं त्या शेड वगैरेकडं मित्रांनो शेतकऱ्याच्या म्हशींच्या दुधाच्या म्हशी आलेल्या असतात. हा बघा मित्रांनो, स्पेशल लागण म्हशीचा बाजार आहे, सर्व जाफराबादी जातीच्या म्हशी आलेल्या असतात. तर मित्रांनो धुळेचा लागण बाजारामधून शेतकरी आले होते, त्यांनी म्हशी घेतलेली आहे. तर आपण त्यांना विचारतोय मित्रांनो ती काय भावाने घेतली वगैरे. तर नमस्कार दादा, कुठले आहे तुम्ही?
नमस्कार. आम्ही खुलताबाद तालुका, संभाजीनगर जिल्हा.
बरोबर, संभाजीनगर जिल्ह्याहून आलेली तुम्ही. किती म्हशी घेतल्या तुम्ही आज?
दोन घेतले आम्ही.
या दोन आपण घेतलेली आहे का? आता ही किती महिन्याची भाऊ?
हा. या 3.5-3 महिन्याचे आहे.
दोघी 3.5-3 महिन्याच्या होत्या का?
हा.
आणि काय भावाने घेतले या?
या 65,000.
65,000ची एक म्हैस घेतलेली आहे, 65च्या भावाने आपण घेतलेली आहे दोन म्हशी, 3.5-3 महिन्याची आहे.
हा. हा.
यांना दूध पण वगैरे आहे का?
हा, हिला दूध आहे, तिला बी दूध.
बरं बरं. तर मित्रांनो एक दूध आहे या म्हशीला.
हा.
काय नाव आपलं?
आम्ही <clears throat> Gokul Rajput जरी.
गोकुळ राजपूत आपलं नाव आहे का?
हा.
आणि दादा आपलं काय नाव?
नवनाथ राऊत.
नवनाथ राऊत. सोबतीला आहेत आपण दोघे पण.
हा, सोबतच.
बरं. कसा आहे आजचा बाजार वगैरे?
चांगला आहे.
चांगला आहे का?
हा.
आपण काय सांगाल, जे शेतकरी आता व्हिडिओ बघताय त्यांना इथं बाजारात यायला हवं का नको यायला पाहिजे?
चांगला आहे बाजार, चांगला आहे.
चांगला आहे का बाजार? यायला पाहिजे ना?
हा, मार्केट चांगला आहे, शेतकरी वर्गासाठी चांगला आहे.
असं बरोबर बरोबर. आता इथं व्यवहार चालू आहे मित्रांनो, तो व्यवहार आपण तुम्हाला दाखवणार आहोत. सोनू गोकुळ म्हशी आलेले आहे.
हे 3 महिन्याची, ती 6 महिन्याची भाऊ. आजा इकडे वर.
आपल्या का सोनू?
काय शब्द नको देऊ, देवाच्या घेऊन जा फक्त.
अरे इकडं.
चाल ना.
गेलं, अरे गेलं ते आपलं स्वतः गेलं ते घाबरू ना, जातीवंत म्हशी ना ते. लोकल आयटम नाही तो, लोकल.
लोकल आयटम नाही तो.
अय, अजय इकडं दिलंय.
तर मित्रांनो, या बघा म्हशी सोनू बोकडचे आहे. व्यवहार चालू आहे त्यांचा.
हे तीनशे, ही सहाशे.
एक तीनची एक सहाची.
नुसतं खोबऱ्याच्या वाट्या, खोबऱ्याच्या वाट्या तुला पगडी माऊलीची घेऊन जा.
ए भाऊ, मै देतोय का तू?
बोल ना तू, तू कोणाला फोन आता घेऊन ये त्यांना.
मी कोणाला फोन लावतो? मै देतोय का तू?
बस. गेलं का आपल्याकडे तो? चल बोल, कशी घेतो?
हा.
चल बोल, कशी माझा मान ठेवतोय का तू? ठेवतोय का? विचार कोण वरता आपण लक्षात घ्या, एक ताशी म्हैशी घे, नको.
हा, इकडे ये तर.
हा बोल फक्त म्हैस.
नाही, 2 मिनिटं ऐकून घे.
ये इकडे चल, ये. जोडा जोडा घेऊन जाय.
नाही म्हणजे तुला सौद्याचा का ठेवलंय का आता?
मी केला, मी केला असेल तर मला तर भाऊ सोडतो.
तू सौद्याचं ठेवलंय का तुला? तुला सौद्या
तर व्यवहार चालू आहे मित्रांनो लाईव्ह.
नाही माहितीये का?
अरे, 2 मिनिटं झाला. अरे, सगळ्या गोष्टी बघा, चिल्लर काम नाही करत. वडे म्हशी पुढे आता जोडा जोडा धर रे.
गेर सोड रे.
जोडा मागे एक पस्तीसच्या म्हशी मागे दे.
सोड रे. या बेनं टाकला तर कुशाल.
नाही नाही, तशी नाही. हात साफ कर तू.
तर मित्रांनो, जोड्याला 1,35,000ला मागितला गेलेला आहे.
ए बेटा बेटा, हात साफ करून घे. हात साफ कर.
जोडा बघा मित्रांनो तुम्ही.
सोड, जाऊ दे. कशी सांगू? नाही, कर दिला नाही माझ्या.
मी तुझ्याने सौदा करत नाही, तुझी इच्छा असेल मग मी सौदा करत असेल ना, मग मला बोल.
बरं, मी केला सौदा. हा, ये घे तुझा. मी काय सौदा करत असेल तर मला सांग.
लाईव्ह तुम्हाला व्यवहार दाखवतोय आपण.
सौदा करत असेल ना मग मला बोल.
लोकांसारखे हात दिलेला नाही तुला. तू किमती काढून घे.
सौदा करत असेल नाही मी आणि इकडे
2 आणि 3 महिन्याच्या म्हशी लागल्या 65 आणि 70 घ्या. अरे नाही ना, एक पस्तीसचा जोडा देत नाही मी. हे तुझ्यासाठी जोडा फोडून दूर राहिलो. हे लक्ष खरेदीला भिडेल नाही दुसरा घेऊन जा माहित.
तू देना मै, देना मै, देना कशाला आहे करतोय देना. तू मी काय सांग, थोडे करता हे नको करू देवाचं पद
घेतो 82ची, 82ची घेतो. सांगितलं तुला.
अरे काय आहे, काय आहे तुमचं, काय राहिलंय?
बस असं तर आम्हाला दुसरं गिरायक तुला तुला घाबरून गिरायक पोहू राहिले म्हणजे मला धंदा करू का नको?
देणार आहे सोन्या.
हा बोल.
या रुपयाची म्हैस बांध म्हटलं त्याला.
हा, हे या रुपयाचे माणसं दे.
हा, त्याला फायनल मी 82,000 रुपये फायनल सांगितले.
हा
दे दे दे, काही कम मागितली दे.
बस.
देना होय सोन्या,
नाही रे, साडे रात्री तुला म्हैस मागू राहिली तर दलाली आम्हाला मग सीधा हात फक्त घे तू, बोलायचं काम नाही आपल्याकडं.
देना. तुला पसंत का तुझ्याकडनं म्हशी घेतो ना रे आम्ही.
अरे
हे 6 महिन्याचे मित्रांनो, असं 6 महिन्याची
अरे म्हशी रे, एक दहाची म्हशी कमी ऐकू नको.
मेस रेडी केला केलं,
म्हशी लांबी रुंदी बघ.
5.5 टाकलेलं आहे, पण 6 महिन्याची ती.
ए कवळा पण बघा तर म्हशी कवळ आहे.
मेस रेडी केलं.
मग ज्याच्या करता तामान बोलावले मग रिकामे काम नाही करा पाहिजे वैसे डोक्यात ताण
घे.
हे नाही ना. हा, तिला ती
देणार आहे माहिती देणार आहे.
गलत मागणार नाही, गलत मागणार, गलत
2 आणि 3 महिन्याची राहिली असती ना, तुला म्हैस देऊन दिली असती.
बरं मी काय म्हणतो, तू शांत
मागणार नाही. म्हैस फुल दाम
माझी चुकी झाली
घे.
झाला,
हे बघ काका काय म्हणतात ते ऐक.
किंमत सांगून.
फुल झाला दाम. घे दे, पाचशे काही नको.
बोल. शे पाचशेची गोष्ट आपल्याकडे, शे पाचशेची गोष्ट नाही.
नाही आता घे ना तू, नाही आडी मध्ये आहे याच्याकरता थोडी ताणी कमी
फक्त घेऊन घे, फक्त म्हैस घेऊन घे बस.
बोल ना, तू काय म्हणतोय काका? बोल बोल ना, बोल ना.
काही नाही त्याची जाणार ना त्याच्या.
कारण मी तुमच्यापासून हे करून घेऊन जातो, तुम्ही
हा दे सोड.
अरे तुझ्यासाठी
अरे
हजार पाचशे
आते हो.
व्यवहार लय लांब येतो, लय लांब आहे.
अंतर 10,000चा अंतर आपला 10,000चा
हजार पाचशे करता हे करतोय.
10,000चा अंतर आहे. काय झालं?
एवढे नफे नाही का मी 1000 2,000 बासून फक्त काना काढले बांधून घ्या
हे आणि हे ह्या हे सांगता. हा.
अरे आणणार रे, मी
म्हटलं.
चांगलं
तुमच्या लबाड बोलली का
काय बोललो?
लोकांसारखे हात देणार
रे?
म्हणजे हे वरच घेऊन घे बस.
नाही. बस
नाही म्हणा बाबा.
आता काय
हो ना, सांगून देतो.
घ्या म्हैस.
दे दे ना, काय दे, कट कट करू नको,
शिजावून कोण त्याला मी पहिलेच बोललो होतो, भजीकडे बघता जिलेबी मागे ते विचारून घे.
कट कट करू नको.
या म्हशीवर डोळा करून राहिला तो.
देना माही देणार रे सोन्या माही देना.
घ्या ना तुम्ही म्हैस, घ्या ना, घ्या ना.
कोणी लांब झाला ना
मी कधी गलत सांगितलं असं मला बोला तुम्ही. बस की सोनूभाऊ तुम्ही गलत हात दिला किंवा गलत किंमत सांगितली म्हणून.
नाही सिरियसली हात दिला रे मी, टेपेवर हात देतो ना रे.
का रे हो?
बस
हा
जोडा देऊन नाही राहिला मी जोडा नाही रे.
हे काय हो, मग पहिले दिला ते मी सामानाचा पहिले तुम्ही काय केलं
आणि
घ्या आता
का चिवडा केला.
तुला हे पण सांगतो, हे बघ कोरी खट माऊली, कोरी खट. हे बघ.
आता मग दात पडेल देतो रे तुझी.
अरे देत नाही मी, वयस्कर रे, तुझ्या वयाची नाही ती.
ठेव ना आता, ठेव ना सोन्या, आता जाऊ दे.
जाऊ द्या वरची म्हैस पुरण का तुला?
नको
रंगावरची पुरण का
अरे घे
नाही ना,
लाईव्ह व्यवहार चालू आहे
ना आता, मी आता
तुला माणूस की असेल तर घे, घे फक्त म्हैस बस.
मित्रांनो, लाईव्ह व्यवहार तुम्हाला आपण दाखवतोय आणि पूर्ण व्यवहार दाखवणार आहोत.
नाही जितला नाही करत मी.
मग जीत नको करू तू, जाऊ दे
सोड सोनू,
मी लोकांसारख्या किमती सांगत
सोडा, बोलू नको, सोड.
बोलू नका आता,
नाही.
घे
नाही
आता बोलू नका,
घे राजा मिश्र.
नाही तशी घे 1500 साठी म्हशी नका सोडू.
जाऊ दे रे, बोल. अरे काहीच नको तापलो आता.
घेऊन घ्या रामवरची म्हैस.
अरे भाडा आहे त्याला, गण नाही पडते.
आता देवा शपथ आहे, तू आता मला हे करतोय, जाऊ दे देना दे.
शब्दा नका खाऊ, शब्दा नका खाऊ फक्त म्हशीला. हा मी फक्त तिचे गापचे पैसे घेऊन राहिलो, महिन्याचे पैसे
कारण तुम्ही झगडा करून माझ्यापासून घेऊन जाता मग 1500 करताय करताय का?
मग तुझ्याकडे लावून धरले मी.
दे ना
अरे तुझ्या लोकांना तांगडून राहिलो मी.
काय करते रे
61ची सांगून दिली मी त्यांना.
हा तू कोणत्या दुनियात आहे?
चला भाऊ जाऊ दे यार भाऊ,
अरे नाही रे, तुला नाही समजत येणार ते रे.
घेतोय का म्हैस फक्त तू?
तो मग घेणारा बोलत नाही, देवा शपथ घेणारा बोलत नाही.
आहे भाऊ घेतोय का? तुला पुरत असेल तर पैसे बोल.
दे दे बोल.
नाही टोकनवर याजवरची करू नको,
आता काहीच नाही याच वरती
पहिल्याच्या पहिलेच बोला का आता का आता का जाऊ दे सोड.
करू नको. मी पहिले सांगतो 71 72 करू नका. ते 71.5 ची मागतात, त्याला फायनल 75 सांगितले मी. अरे नको, हात साफ करून घे त्यांच्याला भाऊचा हात साफ करून घ्या
ऐक ना 2 मिनिटं वात्री देंगी नको बवळी बुका.
बस. अरे भाऊ घाबरू नका दादा, इथं काय लोकांसारखे नाही रे, 2-3 हजार खाणार नाही रे.
फक्त हा म्हणून दर बाबा
जा सोडा विषय.
थोडा नाही जाऊ दे,
अरे दे, काही नको हे करू.
अरे दादा आता तू बोलला ना नको, विषय संपला.
नाही 5-5 हजार
सर आता साडेरात्रीची म्हशी का मी कमी विकणार नाही तुला.
1500 देत नाही आम्हाला. काय आम्हाला
ए बस 6 महिन्याची आहे ती, 3 महिन्याची.
हा हा, ही 3 महिन्याची का?
हो तिला 72ची मागणी झाली आहे, फायनल 76,000 रुपये सांगितले.
आपण फायनल 76 सांगितलेली आहे का?
हो हिला मागे 60,000ची, तिचे फायनल 65 सांगितले.
मग याच्याशिवाय मी का बता रुपये गेला आणि म्हणे
तिचे फायनल 65 सांगितलेले आपण.
हे रब्बा साची घ्या ना ते 6 महिन्याची सर बोलबोलचं बच्च 1500 विषय नाही माझ्याकडं.
गेली. ये रे
जा त्याला भाऊची इच्छा नाही ना, घेऊ दे मन मोकळा ना म्हैस घेऊ दे त्याला.
हा
मग काका का मग काका जाऊ दे. मग मग बोलला कधी मी विचार देखते काय काय मग आता काही बोलणार नाही.
नाही मी देत नाही तुला याच वर्षी, 2 वर्षी म्हैस देत नाही.
तू सोड रे, सोड रे.
नाही घेतोय का फक्त तू?
तू माझा मान ठेवला.
एक
काय मान
घेतोय का तू? जा 75ची ठेव, 75ची ठेव.
तुला 10 रुपये ठेवा पहिले, सोड.
नाही रे जाऊ दे.
सोड ना आता, सोड ना मग, सोड ना
नाही
बरं करण का तू?
तू. नाही सोड ना
मग एक मिनिट मला हात साफ करू तुझे.
याचा हातच का साफ करा ना भाऊ. यावरती ना रे.
चांगली घे बडी.
बरं बरं एक काम कर, एक काम कर, मी म्हैस घेऊन जातो.
नाही काही. अरे मी तुरा बेची वेची लफडी घाला का?
एक मिनिट.
नाही मी काय सांगतोय,
सोड थोडा
नाही रे
मी
सोडून द्या ते.
मग 1500 मी चोर आहे.
नाही त्याच्यात रुपया बी बोलू नको तू, सोड.
नाही मग नको, मग जाऊ दे, जाऊ दे नका.
तू रुपया बी बोलू नको, काहीच नाही, सोड.
चला भाऊ ये गाडीची माहिती चला.
सोडणार बघ.
काका हो, मी त्यांना सांगितलं करून घ्या मग तुम्ही,
अरे तू सोडणार सोन्या माही सोडणार आहे.
करून घे रे नाना, तुम्ही काय यार
करून घ्या तुम्ही. सकाळचा टाइम माझा बोनीचा
नाही
झालेला आहे मित्रांनो व्यवहार.
यार, बोनीचा टाइम आहे.
नाही नाही काहीच नाही, नाही काहीच नाही.
या घ्या मग, या घ्या मग, जाऊ दे सोडा घ्या करून सनी 1500 कुठे करते
सोडा विषय. 1500 कमावतो ते बी देऊन नाही राहिले. चला
एक भरतीन
बोल फक्त.
नाही.
भरती काही बी काढा.
हा, बोलतोय का तू?
नाही बोलू नको तर मी तुला बोललो ते मग बोललो तुला जाऊ दे सोड.
हा बोल मग, ये घ्या. मी आता दुकानचा विषय होता, जाऊ दे करून घ्या.
नाही काहीच नको, एक रुपयाची बोलू नको, काहीच नको करू.
हा बस
नाही आता सर का बाजूला सारखं तुम्ही आता.
घेऊन जा फक्त म्हैस. मी काय असं नाही की देत नाही म्हैस, असं म्हणू नको म्हशीला.
अय सोनमोल त्यांना हात नाही तो आता सर का 1500 रुपयासाठी.
बस बरं इकडे एक मिनिट, मी बोलू का नको?
500 मी नाही सांगतोय, मी बोललो बोललो तुला 500 बी नाही सांगतोय की नाही.
म्हणजे नाही मग असं जिदवर सौदा नको करू. मग मी जिदवर करू का?
तो सामन्यावाला बोलत नाही माझ्या बरोबर.
घाबरू का? 75ची म्हैस देत नाही मी कोणाला. नाही कोणी दोन 75ची म्हैस देत नाही रे मी. 3 आहोत
जाऊ दे दे रे. अरे तू सोड रे, सोडणार आहे नाही सोड, काही ताप नाही, नाही काहीच नाही.
करून घ्या ना मग, जाऊ दे ना. नाही मग मी ताप मारून घेऊन जातो.
नाही एक 10 रुपये बी नाही, 10 रुपये बी नाही.
काय करतो मग?
आजवर आजवरची सोडणार
बरं काय करतो मग भाऊ? बरं काय करतो, काय करतो बोलशील का? तुला परमेश्वर बुद्धी देत असेल तर म्हैस घेऊन जाय. परमेश्वर बुद्धी देत असेल तर म्हैस ताप मारून दे. बोलून दे, बोलून दे, बोलून दे आणि विषय क्लोज कर.
म्हणजे 1500ची माझी इज्जत, माझी इज्जतच नाही का? 1500ची माझी इज्जत नाही का?
जाऊ दे मग, काय विषय नाही. बोलून दे.
दोघं को भरती किती दिली ना तू तुझी जित करा का?
घेतोय का?
देवा दे
दर राजा म्हैस जाऊ दे, काय देऊ नको मग यांना. घेतोय का म्हैस?
देवा का ते देवाडी.
आज साफ कर, सोड विषय नाही.
सोड.
बोल ना, आज साफ कर ना. बोल ना यार, बोल ना यार, लालू नको.
किती महिन्याची आहे? 3.5.
तर मित्रांनो झाल्यासारखा व्यवहार.
हा, डेली डेली.
दिले ना याला
दिली का आता?
ये रे.
73,000 रुपये.
73ला दिली का? बरं दिली मित्रांनो, 73,000ला दिलेली सोनू बोने.
दुसरं 75 बरं का विचारू नाही, दुसरं 75,000ची म्हैस मागत होते, युट्यूब मार्गात आले त्यांना 73,000ची म्हैस.
हा हा असं आहे का? बरोबर चालेल.
चल बोल आता 3 महिने.
तर मित्रांनो बाजार बघा.
85ची दिली.
ही दिली का 85ला भाऊ?
हा 85ला दिली.
तर मित्रांनो 85ला दिलेली आहे. ही पण 5 महिन्याची होती. तर मित्रांनो आता बाजार बघा, खूप मोठा असा बाजार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला एक व्यवहार दाखवलेला आहे. जास्त काही आपण इथं आज किमती वगैरे विचारणार नाहीत मित्रांनो. आपल्याला आज बाजारात यायला उशीर झालेला आहे, त्यामुळे आज आपण तुम्हाला काही जास्त किमती वगैरे सांगणार नाही. फक्त तुम्हाला आपण बाजार दाखवून दिलेला आहे.
आहे ना.
हारो.